नमस्कार लाईफ प्रेडिक्टरिया या चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीचे वार्षिक राशी भविष्य बुधाची बुद्धिमत्ता रवीचे कर्तृत्व चंद्राची कल्पना मंगळाचे चापल्य हे कन्या राशींच्या व्यक्तींकडे असते प्रेमळ वक्तशील आणि दिलेली वेळ पाळणारे हे लोक संघर्ष टाळून आपल्या वागण्या बोलण्याने इतरांना आपलेसे करण्याची हतोटी यांच्याकडे आहे या वर्षी राशीच्या भाग्य आणि दशमस्थानातून गुरुचे भ्रमण होणार आहे आशिता गुरुची साथ चांगली मिळेल धार्मिक गोष्टी करण्याकडे कल राहील पडलेली कामे मार्गी लागतील सद्गुरूचा वरदहस्त राहील आर्थिक ओढाताण संपेल त्यामुळे जुनी देणे देऊन टाकाल कुटुंबामध्ये तुमच्या सल्ल्याला महत्त्व राहील परदेश गमनाचे योग येतील त्यामुळे फायदा देखील होईल शैक्षणिक क्षेत्राशी संबंध असणाऱ्यांना उत्तम आहेत राशीच्या शनीचे भ्रमण होणार आहे विवाह ज्यांना करायचा आहे त्यांचे विवाह ठरतील संधिवाताचा त्रास असणाऱ्यांनी मात्र काळजी घ्यावी वातविकार होऊ शकतात नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे वैवाहिक जीवनात वाद जास्त ताणायचे नाही हे ठरवायला लागेल या वर्षी नवीन विचार नवीन तंत्रज्ञान याचा सहजपणे स्वीकार कराल आता जाणून घेऊया महिन्याप्रमाणे राशी भविष्य जानेवारी दोन हजार पंचवीस काही किचकट समस्यांना सामोरे जावे लागण्याची शक्यता जाणवते द्विधा मनस्थितीत महत्वाचे निर्णय घेणे टाळा एका व्यक्तीचे ऐकून अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचू नका प्रलोभवांपासून दूर राहा कौटुंबिक प्रश्न कौशल्याने सोडवावे लागतील तरुणांना प्रेमात पडण्यासाठी उत्तम काळ आहे आपल्या आवडत्या व्यक्ती बरोबर घालवाल घर किंवा वाहन खरेदी कराल प्रवासामध्ये चीज वस्तू सांभाळा मुलांच्या अभ्यासाविषयी जास्त लक्ष घालावे लागेल परीक्षेच्या काळात आजारी पडू नये अशी त्यांची काळजी घ्यावी अतिव्यवहारीपणामुळे थोडा तापटपणाही वाढेल तुमच्या वागणुकीमुळे जवळचे लोक संभ्रमात पडतील ज्यांना त्वचा विकार आहे त्यांनी वेळेवर औषधोपचार घ्यावेत व्यवसायात धाडसाची कामे कराल आणि त्यात यशस्वी व्हाल आर्थिक ओढाताण संपेल सामाजिक क्षेत्रात मान मिळेल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सध्या आपले धोरण आणि निर्णय यात काही बदल नको आर्थिक नियोजनास प्राधान्य द्यावे लागेल मानापानाच्या घटनांकडे लक्ष देऊ नका उत्तरार्धात ग्रहमान अनुकूल असल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल रखडलेली कामे मार्गी लागतील तुमचा अहंकार कधी दुखावेल हे सांगता येत नाही आणि त्यातून कामावरील वातावरणही निरोगी नसल्यामुळे काम करण्यात आनंद वाटणार नाही व्यवसायात वेळेवर कामे दिली नाही तर पुढच्या कामांवर त्याचा परिणाम होईल त्यामुळे कामातील शिस्त पाळलीच पाहिजे नोकरीत कामाचा बोजा तुमच्यावर पडला तरी शांततेने त्याचे नियोजन करायला लागेल येथे तुमचा आत्मविश्वास पणाला लागेल प्रामाणिकपणे स्पष्ट विचार मांडाल त्यामुळे वरिष्ठांची मर्जी संपादन कराल आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तज्ञांच्या सल्ल्याने गुंतवणूक करायला हरकत नाही ज्यांना व्यसन आहे त्यांनी ते कमी करण्याचा प्रयत्न करावा मार्च दोन हजार पंचवीस बऱ्याच दिवसापासून रखडलेली कामे मार्गी लागतील कामाने प्रवास घडेल आर्थिक प्राप्ती व खर्च या दोघांचेही प्रमाण वाढणार आहे कौटुंबिक वाढद्या गरजांमुळे आर्थिक नियोजनास प्राधान्य द्यावे लागेल तरुण वर्गामधील वैवाहिक जीवनाबद्दलच्या आधुनिक कल्पना ऐकून घरातील मोठ्या व्यक्तींना धक्का बसल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे मतभेद निर्माण होतील पार्टनरशिपच्या धंद्यात एकमेकांशी पटणे जरा अवघडच अशा वेळी शांत राहणे श्रेयस्कर ठरेल प्रवासात पैशाचा अपय संभव आहे अशा परिस्थितीत प्रत्येक गोष्टीचा खोलवर विचार कराल आणि कंटाळा न करता कामाला लागाल दूरच्या प्रवासाचे योग प्रवास सुखावर होण्यासाठी उत्तम नियोजनाची आवश्यकता भासेल वडिलोपार्जित इस्टेट संबंधी वाद होतील गुढ गोष्टींची आवड निर्माण होईल स्वतंत्र विचार कराल एप्रिल दोन हजार पंचवीस योग्य साथ संगत असेल तर कठीण मार्ग ही अवघड वाटणार नाही कार्यक्षेत्रातील सहकार्यांच्या नाराजीचे तुम्हाला थोडी कसरत करावी लागणार आहे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचा अटोकाट प्रयत्न करा कायद्याची चौकट मोडू नका प्रसंगी थोरा मोठ्यांची मदत घ्या या महिन्यात समजूतदार आणि सोषिक होऊन घरातील अनेक अडचणी सोडवाल अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्थिर राहून जयाप्रत पोहोचवण्याचा फार मोठा गुण तुमच्याकडे आहे त्यामुळे सगळ्यांवर मात कराल एखादी छोटी सकारात्मक गोष्ट सुद्धा तुम्हाला खूप मोठा आनंद देऊन जाईल तुमच्या आकर्षक बोलण्यामुळे तुमची कामे पटकन होऊन जातील कामाचा दर्जा सुधारेल त्यामुळे आर्थिक भरभराट व्हायला मदत होईल जुनी येणी वसूल होतील कष्ट खूप करावे लागले तरी यशाचा मार्गही दृष्टिक्षेपात असल्यामुळे कष्टाचे काही वाटणार नाही कामातील अचानक बदल तुम्हाला बरेच काही शिकवून जाईल मे दोन हजार पंचवीस तुमचे कर्तृत्व आणि बुद्धिचातुर्य यांच्या जोरावर तुम्ही यश पदरी पाडू शकाल नोकरदार व्यक्तींना आपली कर्तव्यनिष्ठा सिद्ध करावी लागेल सुसंवादाने रेंगाळलेली कामे मार्गी लावू शकाल आर्थिक ओढतानीतून मार्ग निघेल लोकप्रियता समाजकरणाची आवड असल्यामुळे जनमानसावर तुमची विलक्षण छाप पडेल या क्षेत्रामध्येही पाठ सोडणार नसल्यामुळे विवेक ठेवून वेळी सावध राहायला हवे विद्यार्थ्यांनी आपले करिअर निवडताना विचार करून निवडावे बुद्धी क्षमता कष्ट घेण्याची तयारी आणि आवड या सर्व गोष्टींचा विचार करून पावले न टाकल्यास माघारी येण्याची शक्यता आहे नोकरी व्यवसायात आपल्या मतांवर ठाम राहणार आहात कामाची गती वाढवण्यासाठी याचा निश्चित उपयोग होऊ शकतो आता घरच्या लोकांची उत्तम साथ मिळेल घरात वेळ देऊ शकणार नसल्यामुळे मनावर जून दोन हजार पंचवीस ग्रहमानाचा विचार करता सध्या तुमच्या वागण्या बोलण्यात सावधगिरी बाळगली पाहिजे विनाकारण काही गोष्टी तुमच्यावर लादल्या ला, गेल्या तरी विचलित न होता संयमाने त्याला सामोरे जा उत्तरार्धात परिस्थितीत अनुकूल बदल होईल एखाद्याला करून घेण्याचे कौशल्य तुमच्यात आहे हे कसब या महिन्यात पणाला लागेल जरा जास्त संवेदनशील बनाल घरामध्ये प्रत्येकाची उगीच काळजी कराल परंतु त्यामुळे आपले मनस्वास्थ्य मात्र हरवून बसाल अशा वेळी नको ते धाडसी निर्णय घेण्याची शक्यता आहे व्यवसायात लाभ होतील जुनी येणी वसूल झाल्यामुळे खिशात पैसे खुळखुळतील तसेच खर्चही होतील जगापुढे चार पावले चालण्याची क्षमता तुमच्यात राहील परंतु त्यामुळे प्रकृतीकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे नवीन नोकरीची संधी बाहेरगावी असल्यामुळे संभ्रमात पडाल जुलै दोन हजार पंचवीस रवीचे पाठबळ असल्याने प्रासंगिक अडचणींवर मात करणे कठीण जाणार नाही कुटुंबातील काही आनंददायी घटनामुळे तुम्ही सुकावून जाणार आहात नोकरी व्यवसाय क्षेत्रात व्यवहार सुरळीत पार पडतील गुंतवणूक वाढवा प्रवासाचे योग आहेत पण तुमच्या मुळी स्वभावामुळे प्रवासात इतरांशी पटणे अवघड जाईल थोडा मानसिक त्रास आणि काल्पनिक चिंता सतावतील विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताण जाणवेल नोकरी व्यवसायात व्यवहार जास्त सांभाळाल दूरदृष्टी ठेवून कामाची आखणी कराल जुनी मित्रमंडळी भेटली तर ओळखी वाढतील अहंकार बाजूला ठेवला तर बऱ्याच गोष्टी साधून जातील ज्यांना बोलण्याच्या व्यवसायातून पैसा मिळतो त्यांना फायदा होईल एखादी गोष्ट सातत्याने करण्याचा निश्चय कराल तुमच्या रसिकतेला येईल घरातील स्वास्थ्य जास्तीत जास्त टिकवण्याचा प्रयत्न कराल ऑगस्ट दोन हजार पंचवीस योग्य व मनाजोक्ती साथ मिळणे हे फार महत्वाचे असते श्रामप्रत तुम्ही निवडलेली साथ ही योग्य असल्याने तुमच्या प्रगतीचा आलेख उंचवणारा असेल घरातील मंडळी सुद्धा निष्काळजीपणा अंगलट येण्याची शक्यता आहे पूर्वी केलेली गुंतवणूक धंद्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल घरगुती समारंभासाठी वेळ काढावा लागेल दूरचे नातेवाईक घरी हजेरी लावतील दुसऱ्याच्या मनाचा अचूक अंदाज घेता येईल घर सजवण्याच्या उत्साही मूड मध्ये घरातील लोकांच्या गुड वागण्याचे मात्र तुम्हाला कोडी पडेल त्याचा थोडा ताण येईल भावंडांशी वाद संभवतात स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल काम करताना अति आत्मविश्वास नडेल कागदपत्रे करार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस सध्या तुम्हाला तारेवरची कसरत करावी लागणार असे दिसते अनपेक्षित घटनाक्रम आणि काही अप्रिय बाबींमुळे पाणी सांभाळा या महिन्यात जे बोलाल ते करून दाखवण्याचा प्रयत्न अवश्य करा हाती आलेला पैसा कुटुंबातील अचानक अडचणींवर खर्च होईल एखाद्या वेळी आपली पोझिशन जपण्यासाठी अपेक्षे बाहेर खर्च कराल त्यामुळे मान सन्मान मिळेल आनंदी आणि उत्साही राहिल्यामुळे सहवासात येणाऱ्यांनाही आनंदी करून जाल घर सजवण्याचे स्वप्न साकार होईल घरात उंची वस्तूंची खरेदी कराल मुलांकडून त्यांच्या धाडसाचे कौतुक ऐकायला मिळेल धंद्यात वाढ होईल राजकारणी लोकांना आपला मान जपण्यासाठी संपर्क वाढवावा लागेल ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यात लहानशा गोष्टींसाठी तुम्हाला जास्त शक्ती खर्च करावी लागेल असे दिसते आपल्या बोलण्यात कठोरता येणार नाही याची काळजी घ्या समोरच्याचे वागणे नीट समजून घेतले तर गैरसमज टाळू शकाल प्रवासातील खर्च वाढेल कष्टाच्या मानाने लाभ कमी मिळेल परंतु नोकरी व्यवसायात मात्र आपला वेगळा ठसा उमटवाल अतिभावना प्रधानतेमुळे मात्र मनस्तापाचे प्रसंग येतील शेजारच्या वागण्यामध्ये बदल जाणवेल तो का झाला हे मात्र कळणार नाही आलेला पैसा ताबडतोब गुंतवणूक करणे उद्योग व्यवसायात आपल्याला असणाऱ्या ज्ञानाचा पुरेपूर उपयोग करून घ्याल आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी उपासनेत मन रमून जाईल मन शांती मिळेल परंतु कोणतीही नवीन योजना राबवताना त्या वास्तव परिस्थितीला धरून आहेत की नाही याचा विचार अवश्य करावा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुसऱ्याच्या आश्वासनावर विसंबून करू नका नोकरदारांना कर्तव्यपूर्तीचा खरेदी करू शकाल गुंतवणूक वाढवा तुमचा मित्रपरिवार चांगलाच असतो परंतु या महिन्यात काही वेळेस हिशेबाप्रमाणे त्यामध्ये थोडा दुरावा येऊ शकतो आर्थिक बाबतीत उगीच चिंता कराल खर्चाचा आकडा थोडा वाढल्यामुळे असे वाटणे साहजिक असले तरी पैसे मिळणार आहेत कुणालाही उसने पैसे देण्याचे टाळावे कुणाला जामीनही राहू नये वात विकार असणाऱ्यांनी पथ्यपाणी सांभाळावे कुटुंबातील काही व्यक्तींमुळे मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे त्यामुळे तापटपणा वाढेल अविचार महागात पडेल दुर्मिळ गोष्टींचा संग्रह करार झोपेची तक्रार राहील डिसेंबर दोन हजार हाती घेतलेल्या कामात अपेक्षित यश प्राप्त होईल हाती पैसा मनाजोगता खेळेल मित्रमैत्रिणींकडून अपेक्षित सहकार्य लाभल्याने मन उत्साहित राहील उत्तरार्धात थोडे सतर्कतेने वागावे लागेल योग्य संधीची वाट पाहणे गरजेचे आहे ज्यांना बरेच दिवस नोकरी नाही त्यांना नोकरी लागण्याचे संकेत आहे नोकरी व्यवसायातील अडकलेली कामे मार्गी लागतील दुसरे काय म्हणतात यापेक्षा तुमचे अंतर्मन तुम्हाला काय सांगते याचा विचार करावा काम करण्यासाठी बुद्धी बरोबर चिकाटी हवी हा ग्रहाचा तुम्हाला संदेश आहे शक्ती आणि युक्तीचा सुरेख संगम व्यवहारात दिसेल तुमच्या अति आदर्शवादी बनण्याचा जवळच्या लोकांना त्रास होऊ शकतो घरातील दोन पिढ्यांमध्ये संघर्ष संभवतो परंतु वेळीच सर्व गोष्टी उघड बोलून वातावरण थंड कराल माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या लाईफ ट्रेडिक्टर या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद